कट करायचं लवकर, चल फोटो काढायचा, चल ना लवकर. काय झालं, तुला घाबरली? Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. ही बघा आराध्या काय करते. सोनू काय करते? नमनम खाते. तू कुठे चालली आज? हा फिरायला? तू काय घातलंय दाखव सगळ्यांना, दाखव. अरे वा, सोनूने काय घातलंय दाखव जरा, जवळून दाखव. ओ हो, व्हेरी नाईस. हाय बोल सर्वांना. हॅलो गाईज बोल. Hello guys, hi guys, hello guys. कसे आहात तुम्ही? या नाश्ता करायला, नमनम खायला या. लाईक करा. लाईक कसे करतात? लाईक, शेअर, अरे वा, कमेंट. <laughs> बघा आमची आराध्या बोलली लाईक शेअर कमेंट. लवकर लवकर करा सर्वांनी कमेंट. कशी वाटते आराध्या सांगा. तुम्ही आता विचार करत असतील की ही साडी का घातली मी. तुम्ही साडी का घातली तुम्हाला सांगते. आज आहे हळदी कुंकू, आमच्याच बिल्डिंगमध्ये आहे, समोरच्या घरामध्ये. तर तिकडे जाणार आहे मी हळदी कुंकूला, म्हणून मी साडी घातली आहे. आणि अशी कधी साडी घालत नाही मी. आणि साडी खूप जुनी आहे माझी, कधी घातली नाही. तर त्याच्यावरचं ब्लाऊज जे आहे ना मला होत नाही आता, म्हणून जे लास्ट टाईम घातली पिंकवाली साडी, त्याच्यावरचा ब्लाऊज घातला आहे मी हा ब्लॅ ब्लॅक कलरचा. आणि अशी साडी आहे माझी. तर असं काय असेल ना कार्यक्रम वगैरे तर मी घालते साडी. आणि साडी खूप आवडते मला घालायला. साडीमध्ये मला काम जरा पण जमत नाही. तर मी रेडी झाली अर्धी, फक्त मला केस बांधायचे आहेत आणि एक जाणार आहे मी हळदी कुमकुमला. सोबत तुम्हाला पण नेणार आहे मी आणि तुम्हाला दाखवणार कसे लोकांनी म्हणजे कसं लोकांनी डेकोरेशन वगैरे केले आहेत मस्त एकदम छानपैकी आणि कसे करतात हळदी कुमकुम ते तुम्हाला सगळं माहितीच असेल कसे करतात कसे नाही, तरी पण तुम्ही बघून घ्या. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर ही पद्धत कशी आहे तुम्हाला दाखवेल मी नक्की. आणि जास्त काही तयार केलं नाही आहे मी, जास्त काही मेकअप केलं नाही मी, काही लावलं नाही चेहऱ्याला, फक्त लिपस्टिक लावले, टिकली, कानातले आणि छोटा सिंपल आपल्या गळ्यातलं घातलं मग. आणि या हातात घातले बांगड्या हिरव्यावाल्या आणि या हातात घालणारे घडी. घडी तर माझी फेवरेट आहे, मी घालणार हमेशा घालतेच घडी, भले ड्रेस असू या साडी असू. तर चला. आणि माझे मिस्टर बाहेर बसलेत, नाश्ता करत आहेत ते. तर अजून काय मला थोडा टाईम आहे अजून, मी लवकर तयार झाली कारण की मला ब्लॉग काढायचं होतं म्हणून. तर पाठी आराध्या आहे, मी जिथे जाईल तिथे ती येणारच आणि ते मला माहिती आहे ती येणार, माझ्याशिवाय राहणार नाही ती. तर ठीक आहे, चला कसं काय तुम्हाला दाखवते नक्की, बघा तुम्ही. तर हे बघा गाईस, पूर्ण माझ्या सामानची वाट लावते आराध्या. सोनू काय करते तू? बंद कर लवकर, बंद कर लवकर, लवकर बंद कर.
बंद कर लवकर ते बॉक्स. नजर हाटी दुर्घटना घटी अशी पोरगी ही. सोड सोड लवकर लवकर सोड. Don't touch my makeup सामान. Okay okay, you understand Shoni? तुम्ही कमेंट करा आराध्या कशी वाटते. आणि तिच्या बड्डेचा फ्रॉक येतो, तिला ना हा हा फ्रॉक खूप आवडतं. सारखी बोलते हा फ्रॉक घाल. आणि एक अजून तिचा ड्रेस आहे पंजाबी ड्रेस, तर ते पण तिला लय आवडतं, ते पण घाल बोलते. बाकी कपडे नाही बोलते. अजून पण कपडे आहेत तिचे, पण ते दाखवते ना तिला, नको हे नको मम्मी मला, मला हेच पाहिजे. आणि आपल्या चॉईसचीच कपडे घालते ती. बघा एवढीशीच आहे, स्वतः चॉईस करते कपड्यांचं. मला हे घालायचं, मला ते घालायचं आहे. है ना सोनू? तू काय चाटते हाताला? काय आहे तुझ्या हाताला? ती आता खाल्ली आहे ब्रेड, म्हणून ती हात चाटते. हाताला काय जे मस्काय वाटते ना, हाताला मस्का लागला ना तुझ्या. तर चला गाईस, हे सगळं पसारा उचलते, नाही तर माझ्या मिस्टरांना आवडत नाही पसारा वगैरे. हे बघा सर्व हे कपडे मी बोलवते होते तुम्हाला, हे कपडे तिला भरपूर आवडतात. हे वाले हे कपडे सारखी बोलते हे वाले कपडे घाल, नाही तर फ्रॉक घाल. दुसरे कपडे तिला आवडत नाही अजिबात. काय माहिती काय तिला झालं आहे. हे बघा पसारा पडले, सो उचलून घेते. तर चला गाईस, मी केसं बांधली माझे, असंच फक्त ढिल्लं सिम्पल एकदम केसं बांधले. आणि चला जाते मी. हे समोरच्या घरी आहे, आमच्या समोरच्या घरात आहे हळदी कुंकू. तर चला, ते आले होते ताई मला बोलवायला की तुम्ही या करून. सात वाजले, खूप उशीर झाला आज. तर चला जातो आम्ही. चला अरू, बड्डे कोणाचा आहे? बड्डे कोणाचा आहे? तुझा बड्डे आहे? हे बघा ह्याच्या घरी आहे हळदी कुंकूम, है ना? बघ मस्त तयार झाले ना हेत्विक, हेतू. चला या, चला केक कापायला जायचं. चला कुठे केक कुठे? चला मम्मी गेली, पप्पा गेले, चला. ओ ओ ओ ओ चला गाईज. तर गाईज बघा मी आली हळदी कुंकुमला, सगळे बसलेत.
आप मेरे से
अहो काय करताय तुम्ही?
दाखवा मला. कितना क्यूट लग रहा है.
नको नको,
इसका निकालो
चला घ्या आशीर्वाद, लवकर मुलगी होते. तर बघा सगळे बसले इथं गाईज.
नको नको, अगं नाही, अगं नाही, नको पण आपण.
अरे पडू दे,
काहीच बघा हळदी कुंकू आहे आणि आराध्या लपून बसली खाली, बेड खाली. ती यायलाच मागत नाही आहे, फोटो काढायचे तर ऐकतच नाही आहे. हे बघा तुम्हाला दाखवते मी. एक कट करायचं लवकर, चल फोटो काढायचं ना लवकर. काय झालं तुला? घाबरली?
घाबरली कधी?
घाबरली तू? ये कोण नाही मम्मा, ये उचलून घेते मम्मा, ये लवकर लवकर मम्मा उचलून घेते लवकर ये. कम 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 ये. घाबरली ती, हल्दी कुंकुमला नाही यायचं म्हणून ती लपून बसली आहे. ही लवकर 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 लवकर, चल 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 चल. आली असते आराध्या. काय घाबरते ती पण भीती बघ. बघा गाईस, आराध्या घाबरते आणि लाजते, फर्स्ट टाइम लाजली है ना. सोनू बघ ना इथं, इथं बघ.
जा बेटा, पप्पा कुठे गेले?
हे घे साखर.
वाव, त्याला बर्थडे करायला भारी वाटतं. कधी कधी असं तर
तुम्ही इकडनं येऊन जा. बाळा, तू खाली बैस ना, तो चॉकलेट चॉकलेट
कमी खाली बस.
हो, किती हौस आहे तुला. पुढे बघ ना, तू पुढे बघ.
हा, रेडी.
इकडे बघ.
बघा इकडे. हे तू इकडे बघ बेटा तू. Wow, happy birthday to you.
त्याला किती आनंद होतोय.
तर गाईस बघा ही पोरगी ना अशी लपून बसते कुठे पण. काय करतोस तू आतमध्ये? हां काय खाते दाखव, दाखव काय खाते दाखव. हे ना मला भेटलं इथं हल्दी कुंकूमध्ये, यात कुंकुम आहे, हे झाडं असेल मला वाटते. हे काय करतोस तू? हे नाही खायचं. हे का खाते तू? तू का लपतेस? मधुमाशी आमच्या घरी आली आहे, दिसली का? आणि इथं ही मॅडम तिला मारायला, तू तिला मारशील? मग ही चालली तिला पकडायला वरती, घाबरून तर पळते. आता तो बसलाय म्हणून ती इथं उभी आहे.
उडेल ना तर ही पण उडून जाईल बाहेर. टुम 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 <laughs> गेली बाहेर. ये ना, ये पकड ये. तर गाईसह झालं आमचा कार्यक्रम वगैरे बायकांचा आणि मी घरी आली. घरी येऊन जेवण वगैरे सर्व बनवलं, आम्ही जेवलो पण सर्वे. आणि पाठी आराध्या उभी आहे, वाकून बघते, पप्पाची वाट बघते ती पप्पा कधी येतील. आणि बाहेर आराध्या झोपली आहे, ती काय खाल्ली नाही, जेवली नाही ती, फक्त ती इडली खाल्ली आहे. इडली ते आम्ही गेलो होतो हळदी कुंकूला, तिथे इडली दिली होती सर्वांना नाश्ता, तर ती इडली खाल्ली आणि ती इडली खाऊन झोपली ती. आणि आदित्य जेवतो आहे अजून. आणि भरपूर टाईम झाला मला आज जेवण बनवायला, जेवायला वगैरे. तर तुला काय काम दिले ना मी गाईज, मीला बोलली बिस्तर हातात मी जाऊन.
मग अर्ध झोपते काय करते आतमध्ये सोडून.
काय बोलते अक्कासाठी बोल लवकर,
मी बोलते अक्का तुझी लय आठवण येते.
मोठ्याने बोल. आणि अक्का कोण माहिती आहे ना माझी?
तू सरांना माहिती असेल.
कोणा सगळ्यांना माहिती आहे, जे नवीन सबस्क्रायबर त्यांना नाही माहिती अक्का कोण.
मग बोल.
तू बोल. अक्का आहे माझी आजी सासू आहे ना, माझी सासूची आई. तर बोल काय बोलते अक्कासाठी?
मी बोलते की अक्का तू कधी येणार, तुझी आठवण येते.
आठवण फक्त येते,
मग खूप आठवण येते.
अक्काला बरं नाही आहे, ये लवकर अक्का, ठीक आहे.
करते
अगं व्हिडिओ काय काढतेस तू?
मी काढणार.
अगं मला दिसत नाही ना, हे अक्षर बारकी बारकी बघते मी, चष्मा आले माझा, ते बघते मी, दिसतं काय या चष्म्यामधून मला सर्व, तर पूर्ण क्लिअर दिसते माझ्या चष्म्यामधून. आणि माझ्या हेडेक पण होत नाही आहे. तर ती बघ होती झेंडू बाम डोक्याला लावत होते मी, तो चष्मा घालून बघते आणि ही माझे व्हिडिओ काढते. तर ठीक आहे, असं पण मी तुम्हाला दाखवत होती की चष्मा मला लागला आहे आणि चष्मा मी कुठला घेतला आहे आणि चष्म्यावर कशी वाटते मी ते पण सांगा. मला खूप लाज वाटते भरपूर, कधी घातलं नाही मी. तर काय सांगू तुम्हाला, आज चष्मा लावला आहे मी आणि डॉक्टरनी मला लावलं की क सॉरी डॉक्टरनी मला सांगितलं आहे कंटिन्यू चष्मा लावलं पाहिजे तू, तेव्हाच तुझा नंबर वगैरे कमी होईल आणि तुझं डोकंदुखी वगैरे राहील. तरी मी ट्राय करते मी चष्मा लावायचं, कारण की भरपूर लाज वाटते मला, काय सांगू तुम्हाला, काय सांगू. आणि हे बघा मी बांगड्या घातलेल्या आज हिरव्या, कधी घालत नाही मी लवकर, कडा वगैरे घालते आणि हातामध्ये मी घडी घालते, तर आज बांगड्या घातले. आणि ही मॅडम माझी व्हिडिओ काढते का गं?
असंच
तर गाईज कशी वाटते, म्हातारी तर वाटत नाही, मला नक्की सांगा कमेंट करून.
फॅमिलीला माहिती पडलं पाहिजे ना उलटा आपल्या.
हा ते तर आहे, मी तुम्हाला दाखवलं होतं. तर गाईज तुम्हाला माहिती पडलं पाहिजे, तुम्हाला पण दाखवलं पाहिजे ना, कारण की मी त्या दिवशी दवाखान्यात गेली होती. दवाखान्यात म्हणजे मी आपला डोळा तपासायला गेली होती, तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं पूर्ण व्हिडिओमध्ये की माझं डोकं दुखतोय आणि मला खूप हेडेक वगैरे असं म्हणजे होत होतं त्या दिवशी. तर मग हे पण दाखवणं जरुरी आहे तुम्हाला की मला चष्मा आणला आहे मी. आता बघू, आता उद्या मला बाहेर जायचं आहे, तर बघू चष्मा लावून जाते का नाही, कारण की डॉक्टरने मला कंटिन्यू चष्मा डो डोक्यात पाहिजे, डोक्यात थोबड्यावर पाहिजे असं.
काय बोलते काय समजत नाही. आणि भरपूर उशीर झाले, खूप टाईम झाले आणि हिला लागली मस्ती. तर चला हे बघा मॅडमची मस्ती बघा, मॅडमचे कामं बघा, इथं कामं पडले आणि दाखवते मला ती.
<laughs>
गपचूप तुम्ही व्हिडिओ ऑन केलं तर माझ्या ठीक आहे. चला तर गाईस मला कमेंट करून सांगा मी म्हातारी वाटते कशी वाटते, कशी वाटते ना मी?
नाही बोलू, नाही बोलत, सोडा संधी बोल.
बोल बोल बोल, चल तू पण बोल.
अरे मस्त वाटते, काय हिरोईन दिसते रे बाबा.
अशी बरी वाटते मी काय? अशी बरी वाटते
अशी बरी वाटते.
नक्की.
हम्म.
ला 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 ला.
<laughs>
तुम्हाला माहिती आहे मी जेव्हा फर्स्ट टाइम घातली ना चष्मा तर आराध्या बघते मला अशी, ती बघते की हिने काय घातला असा चष्मा, म्हणजे मग ती बोलते की आई हे चष्मा आईचा आहे का हा, आराध्या बोलते माझी बारकी.
हम्म.
तर गाईज हिला कुठल्या गोष्टीचा पस्तावा होतोय आणि तिने आज ॲक्सेप्ट केली, मम्मी बरोबर आहे मला केलं पाहिजे, तर करशील ना? आता काय वाकून बघते
आरोग्याची कारण.
आणि तुझे काय कारनामे इथं
माझी बाजू नाही, माझ्या बाकीची बाजू.
इथं आम्हाला. तर गाईज नक्की कमेंट करा मी कशी वाटते करून, कारण की हा चष्मा घालून मला खूप बरं वाटते, कारण की डोकादुखी माझं राहिलं आहे पूर्ण. आणि माझं कसं आहे माहिती आहे काय, मधी मधी मला हेडेक होतो, मधी मधी मला हेडेक होतो. जास्त टी व्ही बघितलं, जास्त फोनमध्ये बघितलं, मी काय एडिटिंग वगैरे करते ना फोनमध्ये, तर तर अजून डोकं दुखतं माझं भरपूर. तर डॉक्टरने मला सांगितलं आहे कंटिन्यू तू चष्मा लावली पाहिजे तर तुला बरं वाटेल जरा. तर मी पूर्ण प्रयत्न करते की हे चष्मा घालून कंटिन्यू राहू करून, पण काय ना सवय नाही आहे आता मला. तर असं वाटतं काहीतरी वजन उचललं आहे, असं काहीतरी वजन लावलं आहे, असं काहीतरी वेगळंच वाटतं मला. तर काय माहिती आता असं का होतो आहे मन, पण मला असं वाटतं की स्टार्टिंगला सुरुवातला असं होणार. तर ठीक आहे, सवय लावेल, सवय लावून घेईल मी. आणि कशी वाटते ते नक्की कमेंट करा, कशी वाटते आणि कशी नाही वाटत ते याच्यात मला काही म्हणजे बोलतात ना हे नाही आहे, कारण की मला माझं स्वतःचं बोलतात ना बघायचं आहे, कारण की मलाच त्रास होतो आणि चष्मा नाही लावला तरी मला खूप त्रास होतो. आणि आता बरं वाटते, जरा थंड वाटते. आणि I drop पण त्यांनी दिलेत मला, तर मी I drop पण टाकते सकाळ संध्याकाळ, त्यांनी पण खूप बरं वाटतं मला, डोळ्यात खूप म्हणजे थंड वाटतं. तर तब्येत पहिल्यापासून खूप बरी आहे माझी आता. तर एक ताईने मला कमेंट केलं होतं की येशू मसीचं नाव घ्या आणि येशू मसीचं सांगा की असं तुम्ही बोला की येशू मसीने कोडे खाल्ल्याने माझी मी चंगाई झाली करून, असं मला ताईने सांगितलं होतं. तर धन्यवाद ताई, तुम्ही खूप केअर करता माझी आणि तुम्ही मला असं वचन सांगितलं बोलायला, तर मी बोलली ते सारखेच कंटिन्यू मी ते बोलत होती, तर त्याने मला बरं वाटलं खूप. तर चला असंच मला तुम्ही प्रेम द्या, असंच मला तुम्ही सपोर्ट करा आणि माझे vlog नक्की बघा तुम्ही पूर्ण. आणि जास्त व्ह्यू तर मला येत नाही आहे पहिल्यासारखे, काय माहिती आहे का, कारण की मला असं कधी कधी वाटतं की मी मराठीमध्ये vlog काढते म्हणून माणसं माझे व्हिडिओ बघत नाही आहे. कारण की जेव्हा मी हिंदीमध्ये vlog काढायचे तेव्हा माझे व्हिडिओ खूप व्हायरल व्हायचे आणि भरपूर माणसं बघायची मला. आणि जेव्हापासून मराठी vlog काढायला लागली तर काय माहीत जास्त मला व्ह्यू वगैरे येत नाही आहे. मग तुम्ही नक्की कमेंट करा मला, मला हिंदीमध्ये vlog काढला पाहिजे का? मला कधी कधी असं वाटतं की मी हिंदीमध्ये vlog काढू, कारण की चष्मा काढून बोलते, थोडी फनी दिसत होती मी. तर तुम्ही मला सांगा नक्की कमेंट करून की मला कसं vlog काढला पाहिजे, हिंदीमध्ये काढू का मराठी? मी स्वतः कन्फ्यूज आहे. पण मी तर हे विचार केलं होतं नवीन वर्षाच्या नवीन वर्षामध्ये की मी कंटिन्यू मराठीच vlog काढणार, पण व्ह्यू खूप कमी यायला लागलेत मला, त्यासाठी मी हैराण आहे थोडंसं. तर चला, कसा वाटला हा आजचा vlog? जास्त काय नव्हतं, हळदी कुंकुमचं वगैरे होतं ते सर्व बरं वाटलं जरा. बोलत ना गेलं तर पाहिजे, कारण की सवासणीचं ते मान असतं एक, तर गेलं पाहिजे. मग ते झालं वगैरे सर्व. तर बघू आता उद्या मला बाहेर जायचं आहे. ठीक आहे, कसं वाटलं आजचा हा vlog नक्की कमेंट करा तुम्ही आणि खूप मला प्रेम सपोर्ट करा. मला खूप बोलतात ना <laughs> तुमची प्रेमची गरज आहे. आणि चला भेटू नेक्स्ट vlog, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट.